नमस्ते मंडळी, Ratan Bandgar vlogमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आम्ही पावसात डाळिंब तोडायला चाललोय आणि रिमझिम बारीक पाऊस पडत आहे. तसंच आम्ही चाललोय डाळिंब तोडाय, माल चाललाय पुढं. मुलगी माझी मोठी बागेची पूजा करते. मुलीनं नारळ वाढवला, सगळ्या बायकांना आता ते प्रसाद वाटते. आता तोडाय चालू केले डाळिंब आणि डाळिंब तोडतोय आणि संगच भरतोय पण, कारण पावसाचं वातावरण आहे, पाऊस बारीक येतोय. पाल पण संघ झाकायला आणले. संघच तोडणी, संघ भरणी, सगळं संघच चालू आहे पावसामुळं. हे पाऊस कायच करू देणार, रोज रिमझिम पाऊस असल्यामुळं जरा धावपळ होते. तसंच मग पावसातच बायका सांगितल्या, तसंच डाळिंब भरून ठेवायला लागलोय. पावसामुळं जास्त पाऊस झाल्यामुळं तेलकट येईल, तेलकट आणि डाळिंब पाणी जास्त झाल्यामुळं फुटू शकते म्हणून गडबड करून माल व्यापाऱ्यांना दिलाय. आता ही अशी बाग आहे बघा आमची. मध्ये गाराचा पाऊस पडल्यामुळं जरा नुकसान झाले बागेचं. जास्त वारा असल्यामुळं झाडं बिडं पडलीत, नुकसान जास्त होतंय म्हणून तोडायचं चालू आहे. शेतकऱ्याचं काय हो, हातात येऊपर्यंत काय खरं नसते. निम्मा माल नासून जातोय, निम्मा माल मार्केटला जातोय, निम्मा माल व्यापारी नेतोय. शेतकऱ्याचा हाल कुत्रं खात नाही, तरी पण आम्हाला हौस शेती करायची. हा माझा मोठा मुलगा आहे, पलीकडे गुलाब शर्टाची मुलगी छोटी. सगळं घरबार राबते. हे माझा सासरे बुवा आहेत. हा माझा पहिलाच ब्लॉग आहे. काय चुका झाल्या तरी कमेंटमध्ये सांगा, मी सुधारण्याचा प्रयत्न करेन. हे डाळिंब आहेत बघा. आता ही पहिली खेप मुलाला घरी व्यापारी आहेत तिथंच देऊन ये म्हणून सांगितले, ते जाऊन देऊन येणार. माल मला ट्रॅक्टर मोहरं घ्यावं लागते सारखे, तर कुठनं माणसं आणायची. सगळी कामं आम्ही स्वतः करतो, काय माणसं लावतो. चाललंय बघा असं कसं जमल तसं. ही लहान मुलगी आहे 9 वर्षाची, आता 7 वर्षापासून चालवते, काम करू लागते, मदत करू लागते मुलं. करायचं कसं तर कसं तर. मिस्टरांना बाहेरचं काय तर काम असते, ते बाहेर जातात. मग घरचं शेती आपल्यालाच हँडल करावं लागते सगळं. ही आत्ता दुसरीतून तिसरीला जाते मुलगी.
डाळिंब असे आहेत बघा आमचे. नवीन शेतकरी एवढं काय जास्त जमत नाही, पण प्रयत्न करतोय आम्ही शेती करण्याचा, काय तर पिकवण्याचा. आता ही व्यापाऱ्याकडे आणून सोडलाय माल. सुट्टी झाली बायकांची, तर मुलगी घेऊन आले ट्रॅक्टर.